बुलढाणा अर्बन गणेश मंडळाची कार्यकारिणी जाहीर. संजय कुमार मुरलीधर राजगुरे अध्यक्ष, तर उपाध्यक्षपदी प्रशांत श्रीराम काळवाघे यांची निवड. दरवर्षीप्रमाणे यावर्षी बुलढाणा अर्बन परिवाराकडून बुलढाणा अर्बन कर्मचारी गणेश उत्सव मंडळाची स्थापना करण्यात आली. महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी कमी अधिक प्रमाणात पाऊस झालेला असून त्यामुळे नवचैतन्याची लहर मार्केटमध्ये दिसत आहे. मंडळाच्या वतीने दरवर्षी दर्जेदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून बुलढाणा अर्बन कर्मचारी गणेश उत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षी गणेश उत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. बुलढाणा अर्बन गणेश मंडळाचे यावर्षी 24वे वर्ष असून यावर्षी 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या कालावधीत गणेशोत्सव साजरा करण्यात येणार आहे. गणेश उत्सवानिमित्त संस्थेने गणेश उत्सव मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक अनंतभाई देशपांडे, कैलास बन्सीलाल कासट यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली.